नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वांगी बुद्रुक येथे मातंग समाज संमेलन तसेच सेवा गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. प्रतिनिधी सलीम कुरेशी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा, नामदार अब्दुल सत्तार. एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटना तसेच उत्सव समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंती महोत्सवानिमित्त सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे एबीएस क्रांती सेना सामाजिक संघटना सिल्लोड तालुका तसेच उत्सव समिती वांगी बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमाने मातंग समाज संमेलन तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन एबीएस क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा उत्सव समितीचे अध्यक्ष नानासाहेब गायकवाड व समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक तथा पणन मंत्री तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी कार्यक्रमाला भेट दिली. यावेळी सत्तार यांनी सांगितले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची व कार्याची दखल घेऊन त्यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. एबीएस क्रांती सेना तसेच उत्सव समितीच्या वतीने सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मातंग समाजातील एकोणावीस सामाजिक कार्यकर्त्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवा गौरव पुरस्काराचे सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, सखाराम आहिरे, डॉक्टर संजय सांभाळकर, संजय गायकवाड, राजू आहिरे, राजू खजेकर, विनोद साबळे, प्रभू बागुल, योगेश दनके, दुर्गाताई पवार, राजेश्री साठे, सुवर्णाताई साबळे, कांताबाई वाघमारे, संगीता भालेराव, संतोष पवार, कैलास पाचगे, नामदेव खेत्रे, विनायक वाघुले, विनोद कासारे यांचा समावेश होता. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग साळवे, नगरसेवक प्रशांत क्षीरसागर, माजी मुख्याध्यापक डी एम देशमुख, उपसरपंच बाळू साळवे, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, मुख्याध्यापक संतोष काकडे, शालेय अध्यक्ष माधवराव तायडे, धनाजी साळवे, सामाजिक कार्यकर्ते जेबास पठाण, गिरजीनाथ गायकवाड, सोपान गायकवाड, आप्पा गायकवाड, दौलत गायकवाड, अण्णा गायकवाड, गजानन गायकवाड, श्रीकांत निकाळजे, परमेश्वर गायकवाड, विशाल शेजूळ, गजानन गायकवाड, वैभव निकाळजे, प्रवीण गायकवाड, प्रवीण निकाळजे आदी उपस्थित होते.